मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकोणतीस राज्यामध्ये आपणाला नगरपालिकेच्या पडघम वाजलेत आणि त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युती होते का नाही यावर वाद होता. पण मात्र युतीमध्ये आम्हाला समान वाटा पाहिजे ह्या माध्यमातून आपण कळव्यामध्ये पोहोचलोय. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर वर्षानुवर्ष या कळवा प्रभागामध्ये पूर्व भागामध्ये ही सर्व करणारी भाजपची आपणाला सगळी मंडळी बघायला मिळते. त्या अनुषंगानं युती जरी झाली तरी युतीमध्ये मात्र आपणाला समान वाटा पाहिजे या विषयावर चर्चा करायची चंद्रेश मोरे असतील, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र असतील. खऱ्या अर्थानं आज ठाणे शहरामध्ये एक प्रतिष्ठेची ही लढाई म्हणून समजली जाते आणि त्या अनुषंगानं सर्व या ठिकाणी पदाधिकारी जोडलेत. पण सर्वप्रथम मी चंद्रेश मोरे साहेब यांच्याकडे जातोय. मोरे साहेब, काय वाटतंय की आता आपण युतीमध्ये आहात, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर हे सगळी जी मंडळी आहे ती कुठेतरी वाद कुठेतरी शमलेला बघायला मिळतोय, पण युतीमध्ये आपणाला वाटा समान पाहिजे, काय वाटतंय आपल्याला?
युतीमध्ये तर कळव्यामध्ये आम्हाला समान वाटा पाहिजे, कारण तुम्ही दोन हजार सतराचं इलेक्शन बघितलं तर आम्ही एक लाख पस्तीस हजार मतं घेतली ठाणे शहरात आणि जो आमचा प्रतिस्पर्धी पक्ष आहे त्यांनी एक लाख ऐंशी हजार, तो पन्नास हजार डिफरंट आहे, पन्नास हजार डिफरंट आहे, त्याच्यामध्ये काय मोठा डिफरन्स नाही मला वाटत आहे. तर आम्ही पन्नास हजार डिफरन्स म्हणून आम्ही पन्नास टक्के पूर्ण ठाणे शहरात मागणी करतोय. पण कळव्या मर्यादित मी बोलतो तर कळव्यामध्ये सोळा नगरसेवक आहेत, त्यापैकी त्यांचे स्टँडिंग सात आहेत, स्टँडिंगला सात उमेदवार आहे आणि बाकीचे दुसऱ्या पक्षातून आलेले त्यांच्याकडे आहेत. म्हणजे स्टँडिंग सात आहे शिवसेनेचे आणि आमचे जी ताकद वाढलेली आहे कळव्यामध्ये, आज आम्ही यो प्रत्येक केंद्राच्या योजना असेल, महाराष्ट्राच्या योजना असेल किंवा महानगरपालिकेच्या योजना, प्रत्येक गल्ली गल्लो आम्ही राबवले आहेत. आमची ताकद आम्ही वाढवली आहे. तीस हजार सदस्य आम्ही केलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि त्या माध्यमातून आम्हाला कळवेकरांना पन्नास टक्के वाटा हा नक्कीच पाहिजे, कारण की पन्नास टक्के वाटा भेटला तर कळव्यामध्ये बीजेपीची ताकद ही जिवंत राहील. आणि आम्ही महायुतीला प्रत्येक वेळी साथ दिलेली आहे. तुम्ही खासदारांना आम्ही तीनदा निवडून दिलेला आहे इथून, त्यामुळे आम्हाला कळव्यात पन्नास टक्के वाटा हा पाहिजे.
मित्रांनो, कळव्यामध्ये आपणाला जवळजवळ दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये प्रशांत जरी काम करत होतो, मात्र हे संपूर्ण असणारे कार्यकर्ते मंडळी आहे ते वेगवेगळ्या स्तरातून काम करत होते. सर्वसामान्य जनलोकांचा प्रश्न ऐरणीवर असताना अहोरात्र काम करणारी ही संपूर्ण मंडळ आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं इथं विविध उपक्रम राबवले जातात, विविध कामं केली जातात, गोरगरिबापर्यंत पोहोचलं जातं आणि म्हणून इथं वाटा समान पाहिजे. माझ्या सहकारी मित्र जोडले, बंधू आपण नेतृत्व करता, काय वाटतंय की अनेक वेळा विविध उपक्रम राबवले आहेत, विविध योजना आपण आणलेल्या आहेत, आपल्या अनेक संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण वेगवेगळे कार्यक्रम राबवले आहेत, त्यामुळे आपणाला काय वाटतं?
सर्वप्रथम मी कळवा पूर्व आणि पश्चिम मंडळाच्या वतीने आपले Nav Kesariचा स्वागत करतो. जर आपण बघायला गेलं तर इलेक्शन वेगवेगळे असतात. लोकसभाचे इलेक्शन असते, विधानसभाची असते आणि महानगरपालिका. आपण महानगरात राहतो. जेव्हा आपण लोकसभाची इलेक्शनची वार्ता करतो तर आपण देशासाठी नेतृत्व कोणाला द्यायचं आहे त्या विषयावर आपण मतदान करतो आणि ते आपण कळव्यामधून करून दिलेलं आहे. परत आपण जेव्हा विधानसभाची मतदान करतो तेव्हा म्हणजे आपण राज्यात कोणाला सरकार हवी आहे त्यावर आपण कामं करतो आणि त्या दोन्ही इलेक्शनमध्ये म्हणजे ते कोण निवडून येणार ह्याच्यासाठी मतदान करतो तो म्हणजे कार्यकर्ता, गल्लीत राहणारा सामान्य माणूस पक्षासाठी सतत ऊन असू द्या, पाऊस असू द्या, दिवस असू द्या, रात्र असू द्या, आपलं घराची चिंता सोडून तो पक्षासाठी चिंता करतो म्हणजे महानगरपालिका कार्यकर्ता. आणि आता हे महानगरपालिकाची इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्यांचा इलेक्शन आणि यावेळी जर कार्यकर्त्यांना आपण त्यांच्या हक्कासाठी त्यांना जर आपण त्यांना वाटा दिला नाही तर पुढे आपण त्या कार्यकर्त्यांसमोर कसं जायचं, त्यांना काय सांगायचं, त्यांना काय विचारायचं. म्हणून पक्ष जो आपला पक्ष भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांपासूनच म्हणजे आम्ही आता मंडल अध्यक्ष झालो म्हणजे ते कार्यकर्त्यांची इच्छा होती की हा व्हावा. आता कार्यकर्त्यांचा जो प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आम्हाला आपला भूमिका मांडायची आणि आम्ही ही भूमिका पक्षाकडे मांडत आहोत की जर पक्षाने युती केली तर किमान पन्नास टक्के तरी कळव्यामध्ये सीट आम्हाला द्यावी, ज्यानेकडे कार्यकर्त्याचा उत्साह वाढेल.
माझा एक प्रश्न आहे, गेले आठ वर्ष प्रशासन काम करते, नगरसेवकांचा कार्यकाल संपलाय, तरी देखील मात्र भाजपचे कार्यकर्ते, आपले संपूर्ण जे कार्यकर्ते तळागाळातल्या माणसापर्यंत अनेक सुखसुविधा पोहोचवण्यासाठी कार्यरत आहेत. आपण काम केलंय म्हणून आपण ह्या वाटा मागताय. काय वाटतं, ह्या आपल्या मागण्या आहेत किंवा आपल्या हे पूर्ण होईल?
जर आपण बघायला गेलं तर पक्ष सदैव कार्यकर्त्यांचा ऐकतो आणि कार्यकर्त्यांशी पाठीशी तो खंबीरपणे उभा राहतो. आपण हे मागण्या करतोय तर मला एवढं आश्वासन आहे की पक्ष याच्यावर विचार करेल आणि जे कळव्यासाठी उचित असेल आणि पक्षासाठी उचित असेल तो निर्णय पक्ष घेईल.
खऱ्या अर्थानं भाजपची काम करण्याची जी पद्धत असते ती काही वेगळी असते, कारण भाजपचं कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम असतं आणि त्यामुळं युतीमध्ये जरी काय असेल तरी मात्र समान वाटा आणि मात्र कार्यकर्त्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही असं तरी कुठंतरी आपल्याला चित्र बघायला मिळतंय. कारण गेले आठ वर्षामध्ये विविध उपकरणं, विविध योजना या संपूर्ण लोकांनी लाभवल्यात, त्यामुळं कळव्यामधून मात्र भाजपला योग्य कुठंतरी संधी मिळेल हा आपल्याला कुठंतरी आशेचा किरण बघायला मिळतोय. कॅमेरामॅन शमिका गंद्रे, रिपोर्टर सागर पाटील, कळवा.